आता ग बया, नवरा असावा तर असा.
हा. हा, आता बरी लाडात आलेले. होय माग, एवढी लाडात येऊ नको.
आता ग बया, चांगलं मोठं पण देते तर आपलंच खरं.
अग, आता माझे एक ध्यानात आले. आता आपण देवा धर्माला कुठं जावा वाटतंय आणि देवा धर्माच्या पाया पडून येऊ.
बरं बरं, चला चला.
चला. माझे राणी, माझे राणी, चल देवाला जाऊ ग आणि दर्शन देवाचे घेऊ ग, आणि दर्शन देवाचे घेऊ ग.
माझी राणी चल देवाला जाऊ ग, माझी राणी चल देवाला जाऊ ग, आणि दर्शन देवाचे घेऊ ग, आणि दर्शन देवाचे घेऊ ग.
ते नगर बिंगर पाहू, चेंडी पकुडीचे.